हाय, नमस्कार सगळ्यांना. चला तर संध्याकाळ झाली, सगळी जिकडं तिकडं गेली. काकीन काका, सॉरी काकी नाही, काका आणि आजी वगैरे आलेली गेली. इकडं मी छान असं केलंय वरण, मिठाचंच केलंय. त्याच्यात आता काय करायचं, दुसऱ्या पळीत नाही तर कशात तर थोडं तेल घेऊन मिरच्या जाऊन टाकावं लागतं, कारण की थोडंसं बाळाला चारलं त्याच्यामुळं. इकडं केलंय भात. तर तुम्ही म्हणता मग सेपरेट का नाही केलं, तर सेपरेट करोस तर दम इकडं आणि तिकडं वेगवेगळं, त्यापेक्षा म्हणलं एकातच करावं. अजून भात करायचे छान अशा भाकरी, मस्त अशा वरण भाकरी आणि भात एवढं. आईला काय करायचं, आई वरण खात नाही, आवडत नाही म्हणजे. तर चला बघू आपण आईला काय करायचं ते पण. बेसन पोळी करतील, नाही तर मग दुसरं काहीतरी करतील. तर झाली सगळी जत्रा वगैरे झाली, सगळी चिल्लर पार्टी गेली. का तर पाणीच नाही खरं सांगायचं तर, नाही तर राहिली असती ती पोरं. होय, हाय हाय, चिल्लर पार्टी राहिली असती पण पाणीच नाही. होय, पाण्याची एवढी तारांबळ चालली आहे का नाही. आंघोळ, कपडे, स्वयंपाक आणि गुरांना बळच भागवतोय. होय,
काय करायचं, कुठेच पाणी नाही.
दुसऱ्या विहिरीतून आमच्या विहिरीत थोडंसं सोडून बळच भागवायचं चाललंय हा. तर इकडं बाळ पण आहे. होय, काय
या या म्हणते.
या वय बरी या तुम्ही सगळेजण वरण भात खायला या म्हणा. आ हे तर झालं. आणि 2 महिन्यांनी मला वाटतं बाळाच व्हिडिओ काढीन. होय बाळा?
हा.
बाय म्हणा हाय नमस्कार, माझी आई काय करते, आजी काय करते. हा तर चला असं द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि बाळासाठी करा एक लाईक लाईक कमेंट. होय बाळ, इकडे बघून बोल की. तर सगळी गेली, वहिन्या गेल्या, मावशी गेली, पणजी गेली, काका आजोबा गेले, सगळे गेले है ना बाळ? येस. तर राहिले नाहीत कोणी, एकच दिवस राहिले, नंतर न गेले. त्यांना नंतर न आमच्या गावची यात्रा असते चिकलठाणला, तिकडं जायचं यात्रेला, उद्याच्याला आहे, त्याच्यामुळं ती गेली. तर असू द्या, बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि बाहेर तुम्ही म्हणता ना अंधारच आहे, लाईट वगैरे बंद केले, व्हिडिओ चालू आहे तोपर्यंतच लाईट असते. तर बाय बाय. आणि करते छान अशा भाकरी मस्तपैकी.